स्थानिक तरुणांना कंपनीत रोजगार मिळण्यासाठी खालापूर तालुक्याच्या साजगाव ग्रामपंचायतीच्या सारसन हद्दीत असणाऱ्या नव्याने सुरू झालेल्या अलुबॉन्ड कंपनी विरोधात सारसन शिवसेना शाखा प्रमुख जितेंद्र कर्णूक यांच्यासह गावकऱ्यांनी कंपनी प्रवेशद्वारासमोर उपोषण सुरू केलं आहे. अलुबॉन्ड कंपनीने नोकर भरती स्थानिकांना प्राधान्य द्यावं हीच प्रमुख मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शिवसेना तालुका प्रमुख संतोष विचारे, युवासेना तालुका अधिकारी महेश पाटील यांच्यासह अन्य शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा दिला आहे. नेमकी काय आहे उपोषणकर्त्यांची मागणी, ऐका.
आपण कंपनीमध्ये उपोषण करतोय. स्थानिकांना प्राधान्य देण्याबाबत हा उपोषण चालू केलेला आहे. जवळजवळ आम्ही दहा महिने या कंपनीच्या संपर्कात आहेत. कंपनीच्या फाउंडेशनच्या कामापासून आम्ही कंपनीला पत्र दिले आहे का स्थानिकांना पहिले प्राधान्य द्या म्हणून. त्यांनी बाहेरची लोकांना पहिले प्राधान्य देत देतात, पण गावातल्या लोकांना प्राधान्य देतात, त्यांनी बाहेरच्या लोकांना प्राधान्य दिलेलं आहे. आम सारसन गावातील ग्रामस्थांना वारंवार टाळाटाळ करत आहे. त्या संदर्भात आम्ही आज हा उपोषण करत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा आमरण उपोषण चालूच ठेवणार आहे. पण त्या उपोषण दरम्यान जर कुठलीही जीवितहानी झाली तर त्याला कंपनी प्रशासन जबाबदार राहील. यामध्ये आमच्या सा गाव सारसन गावातील महिला, पुरुष वर्ग तसेच तरुण वर्ग हे सगळे उतरलेले आहेत. जर कुठल्याही प्रकारे जीवितहानी झाली तर याला कंपनी प्रशासन जबाबदार राहील.